नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय भारतीय जैन संघटना BJS Wagholi आणि पिंपरी इथं या संघटनेमार्फत विविध महाविद्यालयामध्ये विविध जागा निघालेल्या आहेत आणि थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे ही सर्व काही पदं भरली जाणार आहेत. आणि अर्ज दाखल करण्याची तारीख जी आहे ती 29/5/2025 आहे. तर या संदर्भातली जी ऑफिशियल जाहिरात जी आहे ती ऑफिशियल जाहिरात आपल्या चॅनलच्या आपण स्क्रीनवरती पाहतोय. भारतीय जैन संघटना pune येथे पिंपरी व वाघोली येथील अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित करार पद्धतीनं माध्यमिक व उच्च महाविद्यालय तिथे शिक्षक व शिक्षकेतर पद भरायचे आहेत मराठी माध्यमांसाठी. त्याकरता 10 दिवसामध्ये bjs.edu.in या संकेतस्थळावर जाऊन अर्जाची प्रिंट काढून स्वस्वाक्षरी ती गोष्ट भरून आपल्याला प्राचार्य भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय pune नगर रोड, बकोरी फाटा, wagholi pune इथं या समक्ष वेळेमध्ये जमा करायचे आहेत. आणि मग त्यानंतर या गोष्टींना जे अर्ज स्वीकारले नंतर पोस्टाद्वारे किंवा हे जे अर्ज आहेत ते काही स्वीकारले जाणार नाहीयेत असे यांनी सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा पूर्ण डिटेल माहिती आपण घेतोय. त्या अगोदर आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा. याच्यामध्ये बघा शिक्षण सेवक 11 वॅकन्सी आहेत, सहशिक्षक 3 वॅकन्सी आहेत, विशेष शिक्षक 2 वॅकन्सी, लिपिक सेवक, प्रयोगशाळा सहाय्यक व उच्च माध्यमिक शिक्षक अशी पदं आहेत. याच्यामध्ये शिक्षण सेवक या पदाकरता qualification BA B.Ed, MA B.Ed, BSc B.Ed, MSc B.Ed आहे. सहशिक्षक या पदाकरता पदवीधर BPEd, HSC विज्ञान DTEd, विशेष शिक्षक याच्यासाठी पदवीधर, लिपिक सेवक या पदाकरता MSc, प्रयोगशाळा सहाय्यक याच्यासाठी MSc IT, त्याचप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षक याच्याकरता MA MCom हे क्वालिफिकेशन असणं गरजेचं आहे. अर्ज दाखल करण्याची आपण शेवटची तारीख आत्ताच पाहिलेली आहे 29/5/2025, 29 मे शेवटची तारीख आहे. आणि आपल्या स्क्रीनवरती पाहतोय ही जी जाहिरात आहे ही मूळ जाहिरात आहे. याच्यामध्ये बघा पूर्णपणे यांनी दिलेलं आहे की मानधन जे आहे ते मानधन आपण दिलेलं आहे. मगाशी स्क्रीनवरती जे मानधन होतं ते थोडी तफावत होती. ही जे ऑफिशियल मानधन आहे इथं आपल्याला दिसतंय उच्च माध्यमिक अनुदानितला शिक्षण सेवक या पदाला पूर्णवेळ याच्याकरता 20,000 रुपये प्रति महिना मानधन आहे. नेमणूक वर्ग 11-12वी आहे. त्याचप्रमाणे माध्यमिक अनुदानितला 9वी व 10वीच्या वर्गावरती 18,000 रुपये आहे. तसेच बाकी जे वेतन आहेत ते आपल्याला या PDFमध्ये किंवा या इमेजमध्ये दिलेले आहेत. आणि ही जी PDF आहे ही मूळ जाहिरात आहे. ही जाहिरात आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. आणि अधिक माहितीसाठी आपल्याला जर काही अडचण असल्यास आम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती पोहोचवण्याकरता आम्ही नक्की मदत करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.